सेलू शहरातील एका मेडिकलसह कृषी केंद्र फोडून अज्ञात चोरट्यांनी गल्ल्यातील रकमेसह दोन्ही ठिकाणचे डी व्ही आर पळविल्याची घटना मंगळवारी मध्यरात्रीनंतर घडली आहे. याबाबत पोलिसात तक्रार देण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती बुधवार अकरा सप्टेंबर रोजी देण्यात आली. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील बसस्थानक रेल्वे स्टेशन रस्त्यावर आदर्श नगरच्या कॉर्नरवर असलेले राहुल मधुकर गोरे यांचे गजानन मेडिकल अज्ञात चोरट्यांनी कुलुपाला हात न लावता शटरच्या पट्ट्या कापून दुकानात प्रवेश केला. गल्ल्यातील रोख रक्कम दोन हजार पाचशे रुपये व डी व्ही आर किंमत दोन हजार रुपये असा चार हजार रुपयाचा मुद्देमाल पळविला. दुसरी घटना मोंढा परिसरात असलेल्या जगदीश सीताराम राठी यांच्या श्री व्यंकटेश कृषी सेवा केंद्राचे दोन शटर व आतमध्ये असलेले चॅनल गेटच्या सहा पट्ट्या कटरच्या साह्याने कापून दुकानात प्रवेश केला. तेथेही गल्ल्यातील एक हजार पाचशे रुपये आणि डी व्ही आर किंमत आठ हजार असा नऊ हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल लंपास करण्यात आला. अज्ञात चोरट्याच्या हाती फारशी रक्कम लागली नसून दोन्ही दुकानाच्या गल्ल्यावरील टेबलवर ठेवलेले दहा रुपयाच्या नाण्याला चोरट्यांनी हातही लावला नाही, परंतु शटरच्या कुलपाला हात न लावता थेट शटरच्या पट्ट्या कटरच्या साह्याने कापून दोन्ही ठिकाणचे डी व्ही आर पळविले आहे. घटनास्थळी पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, पोलीस हवालदार सुरेश पुलातेसह पोलीस बांधवांनी भेट दिली. एका मेडिकलसह कृषी केंद्राच्या मालकाच्या तक्रारी घेऊन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.